वेगवेगळे पदार्थ केले तरी रोजच्या जेवणात पोळी एवढा महत्त्वाचा पदार्थ दुसरा नाही. मराठी जेवणाच्या ताटात मऊ रेशमी पोळीचं स्थान सर्वोच्च आहे. काय रहस्य आहे अशा मऊ मुलायम पोळीचं? पोळी वातड चिवट न होण्यासाठी काय करायचं? पोळी ओलसर होऊन त्याला वास येऊ नये म्हणून काय करायचं? पोळीला जास्त पापुद्रे सुटण्यासाठी काय करायचं? हे सगळं आणि याशिवाय पोळीसंबंधी प्रत्येक गोष्ट जाणून घेऊया आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये. शेवटच्या टिप्सपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा. रेशमी पापुद्रे असलेली पोळी तुम्हाला सहज करता येईल. नमस्कार, Kanchan Bapat रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. पोळी करण्यासाठी लोकवन गव्हाचं पीठ आपण वापरतोय. ही मराठी घरात रोजच्या आमटीसाठी वापरली जाणारी वाटी मी नेहमीप्रमाणे मापासाठी वापरतीये. अशा 2 वाट्या पीठ आपण घेतलंय. त्यात थोडं मीठ घालून पीठ थोडं पसरवून घेऊ. या सेम वाटीनी 1 वाटी पाणी आपण यात घेतलंय. आता हळूहळू सगळीकडे पाणी घालत कणिक भिजवून घेऊया. नवीन पोळ्या शिकत असतील त्यांना सांगते की जेवढं पीठ असेल त्याच्याबरोबर अर्ध पाणी कणिक भिजवायला लागतं. आधी फक्त एवढंच पाणी वापरा, नंतर लागलं तर एखादा चमचा पाणी घालून कणिक भिजवा. पोळ्या मऊ होण्यासाठी पोळी करण्यातली प्रत्येक स्टेप महत्त्वाची आहे. पोळीसाठी लोकवन किंवा सिहोर गहू वापरा. पीठ एकदम बारीक दळून आणा. आधी कणिक भिजवताना अशी मऊसर भिजवा. एकदा कणकेचा असा गोळा वळला गेला की कणिक खूप मळून घ्या. या स्टेजला तेल वापरू नका. कणकेवर भरपूर दाब देऊन कणिक मळली की पीठ छान भिजतं. हे बघा, आत्ता पीठ असं मऊसर आहे पण सैल नाही आहे. आता हे अर्धा पाऊण तास झाकून ठेवूया. आपण कणिक झाकून ठेवली होती त्याला पाऊण तास होऊन गेलाय. हाताला तेल लावून कणिक उचलू. हे बघा, कणिक कशी तेवली आहे. घट्ट कणिक जेव्हा अशी सैल होते तेव्हा त्याला कणिक तेवली असं म्हणतात. आता यात थोडं थोडं तेल घालत कणिक खूप मळून घेऊ. बघा, तेल लावल्यावर कणिक किती छान दिसतीये. हाताच्या पंजाच्या या खालच्या भागाचा जोर देऊन कणिक अशी लांबवत जायची आणि परत त्याचा गोळा करायचा. अशी भिजवलेली कणिक मऊ लुसलुशीत होते. हे बघा, ही चिमुकली पळीभर तेल घालून आधीसारखीच कणिक मळत राहू. परत पळीभर तेल घालून कणिक मळून घेऊ. मला हाताला तर कणकेचा लुसलुशीतपणा जाणवतोच आहे, पण तुम्हाला बघूनही ते कळत असेल. 2 वाट्या कणकेसाठी आपण एकूण 1 टीस्पून तेल वापरतोय. हे बघा, किती सुंदर तेजस्वी दिसतीये कणिक. आता याचा एकसंध गोळा करून घेऊन कणिक झाकून ठेवू. आता ही कणिक फार जास्त वेळ अशी ठेवायची नाहीये. पोळी करण्याची तयारी झाली की लगेच पोळी सुरू करू.
हे बघा, ही तांदूळ पिठी आपण पोळी लाटण्यासाठी वापरणार आहोत. कणकेचे मध्यम आकाराचे उंडे करून घेऊ. उंडे असे एकदम करून ठेवणं मला सोयीचं वाटतं. 2 वाट्या कणकेत मध्यम आकाराचे एकूण 8 उंडे होतात. लागतील तसे उंडे घेऊन बाकी उंडे झाकूनच ठेवा. तयार उंडा पिठीत घोळवून साधारण छोट्या फुलक्या एवढा लाटून घेऊ. हा असा एवढा लाटून झाला की त्यावर सगळीकडे तेल लावून त्यावर पिठी पसरवून पोळी अर्धी दुमडून घेऊ. परत तेल आणि पिठी घालून परत अर्धी दुमडून घेऊ. आता याचे कोन दाबून याचा थोडा गोलसर आकार करून घेऊ. थोडी पिठी भरभरून अगदी हलक्या हाताने पोळी लाटू. पोळी जर जास्त दाब देऊन लाटली तर ती एकतर पोळपाटाला चिकटते आणि त्याचे पापुद्रे एकत्र होऊन जातात. तांदूळ पिठी वापरल्यामुळे पोळी पोळपाटावर छान सरकते. पोळी अर्धवट लाटली गेली की एकदा तरी उलटवून लाटायची. यामुळे दोन्ही बाजूचे पापुद्रे एकसारखे पातळ होतात. चौपदरी पोळी गोल लाटायला थोडी अवघड जाते, पण त्याला जास्त पापुद्रे सुटतात. पोळी हा रोजच्या प्रॅक्टिसनी सहज जमणारा पदार्थ आहे. हे बघा कशी छान एकसारखी पातळ पोळी लाटली गेली आहे. पोळी काठात एकदम पातळ आणि मध्ये किंचित जाड असावी. मी आधीच कास्ट आयर्नचा तवा तापायला ठेवला होता, त्यावर पोळी घालू. आपण आत्ता मध्यम गॅसवर पोळी भाजतोय. पोळी एकदाच उलटवून भाजली की ती वातड होत नाही. नॅपकिननी सगळीकडे हलका दाब देत पोळी भाजून घेऊ. दोन्हीकडून असे हलके गुलाबी डाग पडले की पोळी उभी आपटून त्यातली वाफ काढून घेऊ. लगेच पोळीला तेल किंवा तूप लावून ठेवावं, म्हणजे पोळी मऊ राहते. आता चौपदरी पोळीपेक्षा लाटायला थोडी सोपी असलेली पोळी बघू. उंडा असा लांब लाटून त्याला मधोमध चिमटा घेऊ. दोन्ही बाजूला तेल आणि पीठ लावून घेऊ. घडी दुमडून एकसारखी करून घेऊ. पीठ वापरून हलक्या हाताने पोळी लाटून घेऊ. आधीच्या पोळीला 4 पापुद्रे सुटतात तर याला 2च पापुद्रे येतात, पण ही लाटायला थोडी सोपी पडते. बघा, ही पोळीसुद्धा किती पातळ लाटली गेली आहे, सेमी ट्रान्सपरंट झाली आहे. ही सुद्धा पोळी आधीसारखीच भाजून घेऊ. पोळी उतरवल्यावर तेल लावण्याऐवजी आवडीप्रमाणे पोळी अशी तव्यावर असतानाही तेल लावलं तरी चालू शकतं. अशी वाफ काढलेली असली की पोळी गिच्च ओली होऊन खराब होत नाही. स्टीलच्या डब्यात खाली असा जाड कॉटनचा नॅपकिन ठेवून त्यावर वाफ काढलेल्या पोळ्या ठेवा. आधी झाकण अर्धवट ठेवा. पोळ्या थोड्या गार झाल्या की झाकण लावा. पोळ्यांच्या डब्यात ठेवण्यासाठी हे असे कॉटनचे नॅपकिनही वापरू शकता. बघा, आपल्या मऊ लुसलुशीत पोळ्या तयार आहेत. एक पोळी अर्धी करून दाखवते. हे बघा, इतकी पातळ पोळी असून त्याला किती पापुद्रे सुटलेत. अशी केलेली पोळी दुसऱ्या दिवशीपर्यंत अशीच राहते. अशी पोळी बघताक्षणी खावीशी वाटते आणि चवीलाही ती उत्तम लागते.
घडीची पोळी उत्तम व्हावी म्हणून कांचन बापट रेसिपीजच्या या काही खास टिप्स लक्षात ठेवा. पोळी चांगली होण्यासाठी लोकवन किंवा सिहोर गहू वापरा. पीठ अगदी बारीक असू द्या. आधी नेमकं पाणी वापरून मऊसर कणिक भिजवून मळून अर्धा पाऊण तास झाकून ठेवा. नंतर थोडंसं तेल वापरून भरपूर जोर देऊन कणिक लुसलुशीत होईपर्यंत मळून घ्या. कणिक व्हिडिओमध्ये दाखवल्या एवढीच सैल करा. कणिक फार सैल झाली तर लाटता येत नाही. अशी पोळी तव्यालाही चिकटू शकते, मग ती नीट फुगत नाही आणि त्याला पापुद्रे चांगले सुटत नाहीत. कणिक फार घट्ट झाली तर पोळ्या फुगण्यासाठी लागणारी वाफ कमी पडते, त्यामुळे नीट पापुद्रे सुटत नाहीत आणि पोळ्या कडक होतात. तेल फारच कमी घातलं तरी पोळ्या कडक होतात आणि जास्त घातलं तर मोडतात. पोळी लाटताना अगदी हलक्या हाताने लाटा. पोळी लाटण्यासाठी तांदूळ पिठी वापरणं सोपं होतं. तांदूळ पिठीमुळे पोळी किंचित कोरडी होते. जर पोळी अजिबात कोरडी व्हायला नको असेल तर चाळलेली कणिक, मैदा किंवा कॉर्नफ्लोअर पोळी लाटण्यासाठी वापरू शकता. यातून निघालेली जाडसर कणिक आणि कोंडा फेकू नका, तो इतर पराठे किंवा थालपीठात वापरू शकता. पोळी अर्धवट लाटली गेली की उलटवून लाटा, यामुळे पापुद्रे एकसारखे होतात. पोळी भाजण्यासाठी कास्ट आयर्नचा जाडसर तवा उत्तम ठरतो. तवा पूर्ण तापला की मध्यम गॅसवर पोळ्या भाजून घ्या. तव्यावर पोळी टाकल्यावर नॅपकिन वापरून हलक्या हाताने काठाकडे दाब देत पोळी भाजा. यामुळे पोळी काठात कच्ची राहत नाही. पोळीला गुलाबी डाग पडले की उलटवा. पोळी एकदाच उलटवा. जास्त वेळा उलटसुलट केलेली पोळी कडक होते. दोन्ही बाजूनी पोळी शेकली गेली की उतरवून उभी आपटून त्याची वाफ काढून टाका. नंतर लगेच पोळीला तेलतुपाचा हात लावून ठेवा. तव्यावरची पोळी आधी अशा वेताच्या दुरडीत किंवा प्लेटवर ठेवा. गरम पोळी प्लास्टिकवर टाकू नका. सगळ्या पोळ्या झाल्यावर डब्याच्या तळाशी कॉटनचा नॅपकिन घालून त्यावर पोळ्या ठेवा. आधी थोडा वेळ झाकण अर्धवट लावा. पोळ्या थंड झाल्यावर झाकण पूर्ण लावा. तुम्ही अगदी नव्याने पोळी करणार असाल तरी या पद्धतीने तुम्हाला उत्तम पोळ्या करता येतील. पोळी हा पदार्थ उत्तम जमण्यासाठी मी दिलेल्या टिप्स तर खूप उपयोगी आहेतच, पण कमीत कमी 8-10 दिवस जर तुम्ही रोज या पद्धतीने पोळ्या करण्याची प्रॅक्टिस केली तर तुम्ही याहूनही उत्तम पोळ्या करू शकाल असा माझा विश्वास आहे. याप्रमाणे पोळ्या करा आणि मला सांगा कशा झाल्या ते. आजचा हा खास व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!